जय जय रघुवीर समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थांचे प्रेरणादायी विचार आणि जीवन बदलणारी शिकवण. स्वामींच्या शब्दातून आपल्याला मिळते धैर्य, श्रद्धा आणि आत्मविश्वास. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ सांगतात. मित्रांनो, जीवनाचा प्रवास कधी सोपा नसतो. प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख, संकट, परीक्षा येतातच. पण अशा वेळी जर आपण स्वामी समर्थांची आठवण केली तर त्या अंधाऱ्या काळात सुद्धा प्रकाश दिसू लागतो. स्वामी सांगतात, श्रद्धा आणि सबुरी ही भक्तीची खरी दोन पंखा आहेत. त्याला कोणीही खाली खेचू शकत नाही. आपल्या मनात कधीकधी भीती निर्माण होते, हे कसं होणार, आपण एवढ्या मोठ्या अडचणींमधून बाहेर कसे पडणार? पण त्या क्षणी आपण स्वामी समर्थांचं नामस्मरण केलं तर मन शांत होतं, विचार सकारात्मक होतात आणि मार्गही सापडतो. स्वामी समर्थ सांगतात, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, घाबरू नकोस. फक्त एक पाऊल पुढे टाक, तुमची वाट मी दाखवतो. म्हणून भक्तांनो, प्रत्येक दिवशी काही मिनिट स्वामींचं नाम जपा, त्यांचा विचार करा. कारण जेव्हा आपण स्वामी समर्थांचा नाम जपतो तेव्हा आयुष्यातील लहान मोठी संकट क्षणात संपतात. लक्षात ठेवा, स्वामींचे नाव म्हणजे शक्ती, स्वामींचे स्मरण म्हणजे शांती आणि स्वामींचे दर्शन म्हणजे आनंद. तर चला, आजपासून प्रत्येक पावलावर स्वामी समर्थांचा आधार घेऊया आणि त्यांचं नाव अखंड जपूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.